तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मीडिया VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. थेट लाडानी एंट्री मारल्यामुळे आता ही जी रंगतदार निवडणूक होणार आहेत आणि माजी नगराध्यक्ष, भाजपचे फायर नेते आणि भुईर असं म्हटल्यानंतर अनेक महत्वाची भूमिका त्यांची राहिलेली असते कर्जतच्या राजकारणामध्ये, पडद्यामागे असेल किंवा भुईर म्हटल्यानंतर आपल्या समोर वसंत शेठ येत आहेत. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर आपण भेटलेलो आहे.
<laughs> खूप दिवसातून नमस्कार.
पुन्हा एकदा सक्रिय झालेले आहेत.
येस.
लाड आणि भुईर हे नातं जरी बऱ्यापैकी चांगलं आता झालेलं, जुळलेलं आहे, काय हरकत नाहीये.
आतुर.
पुन्हा एकदा तुम्ही मैदानात उतरलेले आहात.
मूळ मुद्दा असा आहे, कर्जत शहर हे गेले पंचवीस ते तीस वर्ष मी जवळून पाहतोय. कर्जतची वाढणारी लोकसंख्या हे आताच्या घडीला म्हणजे तिसरी मुंबई आहे म्हटलं तरी हरकत नाही. आणि ह्या आधुनिक काळामध्ये एक चांगला चेहरा असावा या शोधामध्ये आम्ही अनेक दिवस होतो. आताचे नगराध्यक्ष ज्या होत्या आहेत जोश सुवर्ण जोशी, त्यांच्याबरोबर पण मी त्यावेळेस कॅम्पेनिंग केलं, काम केलं.
सुवर्ण जोशी.
त्यांना फारसा स्कोप त्या मिळाला नाही. आता ह्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी ज्या उमेदवार आहेत स्वाती लाड, या उच्च शिक्षित आहेत. त्यांचं राजकीय वारसा, त्यांचे सासरे तीन वेळा आमदार आहेत होते आणि आमच्या युतीमध्ये आता भारतीय जनता पार्टी शिंदे गट ते आमदार आता महेंद्र शेठ थोरवे आहेत, त्यांच्याबरोबर मागच्या वेळी आम्ही काम केलं, लाडसाहेबांनी काम केलं. त्यामुळे त्यांची आमची नाळ राजकीय, सामाजिक आणि कौटुंबिक जुळलेली नाळ आहे. त्यामुळे तीन वेळा लाडसाहेब आमदार होते, महेंद्र शेठ दोन वेळा आमदार आहेत, त्यांचे आम्हाला त्या याच्यामध्ये शंभर टक्के योगदान आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, नगरविकास खातं आमचं शिंदे साहेबांच्याकडे आहे. आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, त्यांचाही फार मोठा वाटा या डेव्हलपमेंटमध्ये आहे आणि कर्जत त्यांचं अत्यंत प्रेम आहे. त्यामुळे यावेळेस निश्चितपणे म्हणजे शंका त्यात असण्याचं कारणच नाही, ही सीट नगराध्यक्षांची आणि खाली नगरसेवक हे विजयी होतील जी आम्हाला खात्री आहे. आणि हे करताना आम्हाला विकास साधण्याचा जास्त हेतू आहे. समोर व्यक्ती कोण आहे काय आहे याच्या विचार न करता, त्या जरी आमच्या नातेवाईक असल्या, त्याही नगरसेवक होते चार वेळा, जवळचे नातेवाईक आमचे आहेत, पण त्यांना एक मर्यादा आहे.
दगडेताईंना एक मर्यादा आहे, त्या मर्यादेपलीकडे ते काम नाही करू शकत. इथे तसं नाही आहे.
सुशिक्षित चेहरा पाहिजे कर्जतकरांना.
निश्चित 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 कर्जत हे सेंटर आहे, बॉम्बे पुणा सेंटर आहे आणि कर्जतमधला नागरिक हा सुजान आहे, त्याला जाण आहे कोण पाहिजे, कसं पाहिजे, कधी पाहिजे, केव्हा पाहिजे, काय पाहिजे. त्यामुळे इथे ही पाटी पण कोरी आहे या मुलीची आणि मला खात्री आहे की डॉक्टर आहे.
मग एक सुशिक्षित चेहरा, एक अडाणी चेहरा असं म्हणायचं का?
निश्चित निश्चित. अडाणी असं नाही म्हणता येणार, कमी अनुभव, छोटी experience is the best teacher. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षण पाहिजे, अनुभव पाठीचे पाहिजेत, पण शिक्षण पण पाहिजे आणि त्याला वारसा पाहिजे.
पण एकीकडे सुशिक्षित चेहरा, अनुभव नाही, इकडे अनुभव आहे, इकडे अडाणीपणा, इकडे सुशिक्षित आहे तर अनुभव नाही, हे समीकरण कसं काय होणार आता थेट नगरपालिका?
हा, मी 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 आड अडाणी नाही म्हणत, मी अडाणी तर म्हणणार नाही, त्याही शिकल्या असतील कदाचित, परंतु त्यांना अनुभव आहे. इथे प्रशासनाचं बालकडू त्या त्यांना डॉक्टरांना माहिती आहे आणि त्यांचे सासरे आमदार, त्यांचे दीर मोठे नगराध्यक्ष, त्यांचे दुसरे बारके सासरे ते नगराध्यक्ष, त्यांचं मी जवळचं नातेवाईक, मी नगराध्यक्ष होतो. आणि सगळ्यात जमिनी बाजू आमचे तरुण तडफदार आमदार म्हणजे थोरवे यांचा फार मोठा सिंहाचा वाटा या कामामध्ये असणार आहे.
तुम्ही तिघा चौघांचे नाव घेतलं, मग स्वाती लाड फक्त थेट सही पुरत्या मर्यादित असणार का खुर्ची परत आहे का सगळं लाड बघणार आणि थेट फक्त ते सहीला असणार नगराध्यक्षाचे, असं काय असं काय ठरलंय?
नाही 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 त्यांना नाही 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 असं असं नाही असं असं नाही असं नाही. आरक्षण ओबीसी असल्यामुळे हा प्रकार झाला. जनरल आरक्षण असतं अधिक मजा आली असते, पण आरक्षण आहे
नाही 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 तुम्ही नावं घेतली, अनुभव वगैरे, पण त्या फक्त खुर्च्या पुरत्या असणार आणि सगळे लाड पाहणार फक्त.
नाही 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 त्या सक्रिय आहेत, सक्रिय राहतील, कारण त्यांच्या घरात त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या त्यांच्या सासऱ्यांच्या बरोबर सेवा पाहत आहेत ना रोज, असं नाही तेही काम समाजसेवा करतात.
पण भाजपामध्ये दोन चेहरे होते, अचानक त्यांना काय यावं लागलं का?
असं असं काही नाही आहे. ते चेहरे होते, त्यांनाही संधी आम्ही त्यांना विचारलं, पण नगरसेवक त्या राहायला तयार आहेत, त्यांना विचारणा केली, त्या त्यांना वेळोवेळी देता येणार नाहीत. त्यांनी आम्हाला हे नाव सुचवलं, त्यांच्या नावाने सुचवल्यामुळेच आम्ही केलेलं आहे नाव त्यांचं.
तुम्ही कर्जतच्या राजकारणात अनेक वर्ष जवळून पाहिलेलं, एक दबदबा नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. आता काळातली परिस्थिती आणि त्या काळातली परिस्थिती कसं पाहता? एक
पूर्वी काम करताना बांधिलकी होती आणि नागरिक जनता एकमेकाला समजून घेत होते, अधिकारी प्रशासन. आता सगळे नवीन डेव्हलपमेंट झाले, मीडिया झालं, हे उच्च शिक्षित लोक आहेत, प्रत्येकाचं मत आणि मन वेगवेगळं झालं, त्यामुळे पूर्वीसारखं आता राजकारणात मला तरी मजा वाटत नाही. पूर्वी एक वेगळा आनंद होता,
म्हणजे असं पैशाचं राजकारण सुरू झालं असं सगळं,
असं नाही म्हणता येणार. आता ते सगळे नवीन पिढी, आता सगळं कलियुग आहे, कलियुगात झाले भेळ, लावलं रताला आलं केळ,
म्हणजे पैसे, पार्ट्या, दारू झाल्याशिवाय राजकारण नाही करत.
असं मी असं नाही म्हणणार, तो मी ते विषय करणार नाही, परंतु आता बदल झालाय, आधुनिक झालंय सगळं आणि सगळं खेळ तर वेगळ्या पद्धतीने होतो या, त्याला पर्याय नाही, जशी स्थिती आहे तसे पर्याय आहे.
पण असं तुम्ही अनेक वर्ष राजकारणात होता, काँग्रेस पासून सगळे, पण इतकं वेळ कर्जतकरांची वाईट आली नव्हती, पैसे वगैरे या सगळ्याच अनुषंगाने.
कसं म्हणजे त्या काळामध्ये काँग्रेसमध्ये तुम्ही वजनदार नेते होते, पण इतकं पैशाचा पाऊस, पार्ट्या, दारू हे कर्जतच्या राजकारणामध्ये कधी नव्हतं.
मला
एकमेव मतदारसंघ असा होता, जरी पनवेलला वारं असलं तरी. मग ही परिस्थिती कुणामुळे निर्माण झाली? जो तो पैसे मागतोय, जो तो पैसे फेऱ्या कार्यालयामध्ये जातोय, हे कर्जतचे वाईट दिवस कशामुळे?
मी तुम्हाला काय सांगितलं, माझी म्हणतीच वापरली, म्हणजे पैसा हा आता परमेश्वर झाला आहे, प्रत्येकाला त्याची आता गरज भासते, स्पर्धा आहे, मी मला काहीतरी मिळायला पाहिजे, ही भूमिका प्रत्येक.
हा हम्म
सेवा कमी झाली आता. पूर्वी समाजसेवेकडे जास्त लोकांचं लक्ष असतं, समाजकारणाकडे. आता मला कसं काय करता येईल, मला कसं काय मोठं होता येईल, हे स्पर्धेचं जग आहे आता, हे कलियुग आहे.
हम्म
कलियुगामध्ये आपल्या कुटुंबात पण तीच परिस्थिती आहे, आपल्या घरात पण तीच परिस्थिती आहे, आपल्या शेजारी पण तीच परिस्थिती, त्याला पर्याय नाही. जैशी स्थिती आहे तैशी आहे पर्याय
ओबीसी आरक्षणामुळे महिला सापडत नव्हत्या, अशी अवस्था कर्जतच्या राजकारणात आपण पाहतोय.
नाही. कसं झालंय बघा, त्या खोलामध्ये मी जाणार नाही, तेवढा मला त्या विषयाचा अभ्यास फार कमी आहे. परंतु आता ते आरक्षण आहे त्याला सामोरं जाणं आपलं गरज आहे ना, ते सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे ना. प्रत्येक वेळेस आपली हुकुमशाही, प्रत्येक वेळेस अमुक समाज, प्रत्येक वेळेस तुमच्या पाटीलकी, प्रत्येक वेळेस वारसा, असं नाही की लोकांना नवीन पण जरा वातावरण, सगळ्यांना संधी मिळावी. लोकशाही आहे, सगळ्यांना
गेल्या वेळी पण महिला नगराध्यक्ष, ह्यावेळेला पण महिला नगराध्यक्ष होण्याचा संधी मिळते कर्जतकरांना.
योग्य आहे, चांगलं आहे. महिला सुद्धा काय रण रणरागिणी आहेत, महिलांचं सुद्धा नेटवर्क कार्यकर्ते चांगले असते ना पुरुषांपेक्षा सुद्धा, बरोबर नाही.
आता मग युतीचा काय फॉर्म्युला काय ठरला की नाही? म्हणजे कसं,
युतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे शिवसेना, राष्ट्रवादी, पवार गट, अजितदादा पवार गट, B J P, R P I. इथे ती युती झाली नाही, प्रयत्न आम्ही केले, जागा वाटपावर कुठे ना कुठेतरी काही होतं. तसं मला काय वाटत नाही ते आणि आम्ही काय वेगळे आहोत असं काय मला वाटत नाही.
पण तुम्हाला जागा किती दिल्या, फॉर्म्युला काय ठरला शिवसेना भाजपचा?
आमची फॉर्म्युला आता नगराध्यक्षपद आम्हाला बी जे पीने दिलेलं आहे. आम्ही ज्या जागा मागितल्या तेवढ्या जागा त्यांनी आम्हाला दिल्या, सात जागा त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत. बाकी दोन का तीन जागा काहीतरी आर पी आयला दिलेल्या आहेत. आर पी I सुद्धा आमचा जवळचा मित्र आहे. आता आर पी I सुद्धा आमचे राहुल डालिमकर नेते आहेत, अतिशय चांगलं काम करणारा कार्यकर्ता आहेत, अतिशय चांगलं. गेले पंचवीस वर्ष आम्ही त्याला पाहतोय काम करताना, उत्तम काम, त्याची कामाची पद्धत चांगली आहे, त्याचं प्रशासनावर पकड चांगली डाळिंबकराची. त्यामुळे ती काय इथे आमचं संकेत भाषा म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्या नगरसेवकाचे सुद्धा मी फार कौतुक करतो, अतिशय चांगला कार्यकर्ता तो.
ती सीट कुणाला गेली, संकेतला गेली की शरद लाडांना गेली?
ती सीट शरद लाड यांनी स्वतःहून सोडली. त्यांच्या घरात सुनबाईला त्यांच्या जेव्हा अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्यांनी स्वतःहून ती सीट सोडले आणि संकेत आमचा एक कामचू चेहरा आणि काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे त्याला ती जागा उपलब्ध करून आम्ही दिलेली आहे.
हे होते वसंत शेठ भोईर. त्यांनी सुद्धा सांगितलं कर्जतच्या राजकारणामध्ये एक सुशिक्षित स्वच्छ प्रतिमेत चेहरा जो आहे भाजपने दिलेला आहे आणि याच जोरावर पुन्हा एकदा कर्जत नगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता येईल असा दावा भोईरांनी व्यक्त केलेला आहे. शेठ, तुम्ही आम्ही खूप बऱ्याच दिवसांनी आपण भेटलो आहे आणि शुभेच्छा तुम्हाला, पुन्हा एकदा सत्ता यावी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. शंभर टक्के येणार,
आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष झाला, राष्ट्रवादीचा झाला, आता भाजपची एक संधी राहिली.
इतिहासात पहिली नोंद होईल.
किती असेल, जिथे भोईर तिथे भाजप.
नाही, आम्ही माझी एक भूमिका नेहमी राहिली, जिच्याबरोबर आपण असेल मला निश्चित त्याची गॅरंटी आहे.
पसंत आहे सबको पसंत, हे ध्यान राख.
या गेल्या वेळी तुमची भाषणाची चर्चा आली, आता परत एकदा भाषण कुणा विरुद्ध करणार आता?
<laughs> नाही, आता मी
कारण जोशी पण आता तिकडे ठाकरे गटात आहेत मग.
जोशी कुठे गेले, कोण कुठे गेले तरी आमची नाळ विकासाबरोबर जोडलेली आहे. आमची नाळ विकासाबरोबर जोडले असल्यामुळे मला निश्चित खात्री आहे यावेळेस भारतीय जनता पार्टीचं नगरसेवक होणार.
हा.
आणि विशेष करून या मतदारसंघामध्ये आदरणीय रवींद्रदादा चव्हाण यांचं विशेष लक्ष आहे, आदरणीय आमचे प्रशांतदादा ठाकूर यांचंही विशेष विशेष लक्ष आहे आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार यांचं विशेष लक्ष आहे.
हम्म.
त्यामुळे निश्चित खात्री आहे यासाठी भविष्य बघण्याची गरज नाही.
भविष्य बघण्याची आम्हाला गरज नाही असे भोईर म्हणतायत. एक प्रकारे विरोधकांना त्यांनी टोला लगावलेला आहे, त्यामुळे ही सुशिक्षित निवडणूक आहे असंच म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.